तिसरा मुद्दा आहे की सेवा समाप्तीच्या नंतर मानधन त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मिळालं पाहिजे. बरोबर आहे की नाही? आपण ज्यावेळेस सेवानिवृत्त होतो, मला तर गुलाबाचं फुलं मिळालं नाही. बऱ्याच ठिकाणी मला आमच्या पत्त्याला फोन केले, पण मी गेलो पण नाही. आपला रिटायरमेंटनंतर फुलसुद्धा दिलं जात नाही. मग आपला आपण हक्क का सोडायचा आहे ना? माने साहेब, राठोड साहेब आहे ना, आता करतील ना ते, आपण बघू ना आता. तेव्हा आपल्या ही प्रमुख नाही, तिसरी मागणी महत्त्वाची आहे. सेवानिवृत्तीनंतर आपल्याला पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. त्याच्यानंतर जे कोणी नवीन होमगार्ड भरती झाले असतील, त्याच्या अगोदरचे असतील, त्यांना पोलीस भरतीमध्ये कमीत कमी साहेब, माने साहेब, 20% आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे. 20% जरी नाही मिळालं तुमच्या तुमच्या लेवलवरती काही का ना, पण होमगार्डला पोलीस भरतीमध्ये आरक्षण हे मिळालंच पाहिजे. अशा प्रमुख ज्या 5 मागण्या आहे. आणखीन काय ज्या मागण्या असतील तुम्ही सूचना सांगा. निश्चित आपली जी राष्ट्रीय बहुजन महासंघ जे आहे निश्चित केल्याशिवाय राहणार नाही, परंतु आपली एकी दाखवा, घाबरू नका. तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचे केली जाणार नाही असं माने साहेबांनी सुद्धा आत्ता इथे सांगितले. तेव्हा तुम्ही काही अगदी मनमोकळेपणाने इथे येऊन आपले विचार मांडा. कुणी आहे का इथे आणखी? हे दादा.
नमस्कार सर, मला काही जास्त बोलता येत नाही, बोलतोय मी. जेव्हा म्हणजे मला होमगार्डमध्ये 2016 साली भरती झालेलो आहे आणि 2017ला मार्चला ट्रेनिंग झालेलं आहे. मला होमगार्डमध्ये म्हणजे नाही का पोलीस भरती जे 5% आरक्षण आहे ना, त्याचा काही फायदाच घेता येत नाही. त्याचं कारण असं आहे की होमगार्डला भरती घेताना 162.5ला घेतलं जातं आणि पोलीस भरतीला तो क्रायटेरिया 165 सेंटीमीटरचा असा आहे. मग माझ्यासारखे मी खूप म्हणजे ना, मी नाशिक जिल्ह्यातून येतो, तर माझ्या पथकातले जे समादेशक अधिकारी आहेत त्यांच्याकडनं मी पूर्ण तालुक्यातले ज्यांचे समादेशक अधिकारी आहेत त्यांच्या पूर्ण नंबर घेतला होता आणि त्यांना कॉन्टॅक्ट असा केला होता की ज्यांची मुलांची हाईट कमी आहे त्यांना मला कॉन्टॅक्ट साधायला लावा. आपले इथं 55,000 होमगार्ड आहे, यातले 10% आले नाही तर मला त्यातले खूप मुलं होते की त्यांची उंची कमी आहे, तर त्यांना होमगार्डचा म्हणजे पोलीस भरतीचा कुठलाही फायदा घेता येत नाही. तर माझी ही पण मागणी आहे का जे होमगार्ड आहे ज्यांची 162.5 उंची होमगार्डला भरती घेतली जाते आणि त्यानंतर आरक्षण 3 वर्षांनी दिलं जातं, त्या आरक्षणाचा कुठलाही होमगार्डला फायदा होत नाही. तर ती पण माझी मागणी तुम्ही विचारात घ्यावी, ही मागणी आहे. धन्यवाद.